बिहारचा एक जण Raj Thackeray ठरलाय की काय अशी चर्चा निवडणुकांच्या निकालानंतर रंगली आहे. कोण आहे तो नेता? ही चर्चा ज्यांच्याबद्दल सुरू झाली आहे ते म्हणजे prashant kishor, देशातला सगळ्यात मोठा रणनीतिकार, पॉलिटिकल स्ट्रॅटजिस्ट, ज्यांना आपल्या स्ट्रॅटजीच्या बळावर मोठमोठ्या निवडणुकांचं वारं फिरवलंय. पण त्याच प्रशांत किशोरांचा विधानसभा निवडणुकीत सपशेल पराभव झालाय. याच निवडणुकीमध्ये अनेक राजकीय जाणकारांकडून प्रशांत किशोरांची भूमिका गेम चेंजर मानली जात होती. बिहार त्यांना स्वीकारणार का? राजकीय रणनीतिकार म्हणून ओळख मिळवलेले prashant kishor बिहारमध्ये जादूची कांडी फिरवणार का? अशा एक ना अनेक चर्चांना उधाण आलेलं. पण त्या चर्चांना विधानसभा निवडणुकीच्या निकालाने पूर्णविराम लावलाय. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत प्रशांत किशोरांच्या जनसुराज पक्षाला साधं खातंही उघडता आलं नाहीये. यावरून नेमकं असं का झालं असावं? इतरांना जिंकवणारे आणि किंग मेकर म्हणून नाव कमवणारे prashant kishor स्वतः का हरलेत, याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका, आपण पाहताय news eighteen lokmat. Prashant किशोरांच्या पराभवाची कारणे जाणून घेण्याआधी त्यांची यशस्वी कारकीर्द पाहूयात. prashant kishor देशातले सगळ्यात मोठे रणनीतिकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी अगदी मोदींपासून ते ममता बॅनर्जींपर्यंत सगळ्यांसाठी काम केलंय. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी चाय पे चर्चा हे कॅम्पेन रन केलं होतं. त्याचबरोबर थ्री डी रॅली असेल, रन फॉर युनिटी यांसारख्या कल्पना वापरून त्यांनी प्रचारामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यानंतर दोन हजार पंधरा साली बिहारमध्ये त्यांनी नितीश कुमार त्यांच्या नेतृत्वाखाली महागठबंधनसाठी रणनीती आखली. त्यावेळी महागठबंधनला मोठं बहुमत देखील मिळालं होतं. दोन हजार सतरा साली पंजाबमध्ये काँग्रेसचे कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्याही प्रचारामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यावेळी देखील काँग्रेसला बहुमत मिळालं. मग दोन हजार एकोणीस साली आंध्र प्रदेशात त्यांनी आपली जादू दाखवली. जगनमोहन रेड्डी यांच्या पदयात्रा आणि प्रचार मोहिमेतून त्यांनी वारं फिरवलं. अशा अनेक मोठमोठ्या नेत्यांच्या सत्तेच्या सिंहासनापर्यंत घेऊन जाण्यात प्रशांत किशोरांचा महत्त्वाचा वाटा आहे. पण ज्यावेळी ते स्वतः prashant kishor निवडणुकीच्या रिंगणात उतरले तेव्हा मात्र त्यांना दारुण पराभव पत्करावा लागलाय. पण मग त्या पराभवाची कारणे काय असू शकतात तेही पाहूयात. बिहार विधानसभा निवडणुकांकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागून होतं. एनडीए विरुद्ध महागठबंधन आणि विरुद्ध prashant kishor यांचा जनसुराज पक्ष अशी एकंदरीत तिहेरी लढत बिहारमध्ये रंगली होती. दोन तगड्या आघाड्यांविरोधात जनसुराज मैदानात उतरला होता. पण प्रशांत किशोरांचा डाव नवख्या उमेदवारांमुळे उलटला असं देखील बोललं जात आहे.
prashant kishor यांनी जवळपास प्रत्येक मतदारसंघात आपला उमेदवार दिला. ज्यांनी आजवर कधीही निवडणुका न लढवल्या असे उच्च शिक्षित लोक आपले उमेदवार असल्याचं सांगितलं. पण प्रशांत किशोरांचा नेमका हाच डाव त्यांच्यावर उलटला का, असे देखील प्रश्न आता विचारले जातात. कारण या नवख्या उमेदवारांची राजकीय पार्श्वभूमी नव्हती. त्यांच्या विरोधात जे लोक उभे होते ते प्रस्थापित राजकीय डावपेचांमध्ये तरबेज असलेले होते आणि याच कारणामुळे प्रशांत किशोरांच्या उमेदवारांना धोबी पछाड मिळाली का, असे देखील प्रश्न आता उपस्थित होत आहेत. दुसरं कारण म्हणजे बिहार निवडणुकीमध्ये prashant kishor Raj Thackeray होत आहेत का, अशा देखील चर्चांना आता उधाण आलंय. महाराष्ट्रामध्ये raj thackeray यांच्या सभा ऐतिहासिक होतात, पण जमलेली गर्दी मतांमध्ये परावर्तित ती करता येत नाही असं नेहमी बोललं जातं. तसंच काहीसं prashant kishor यांच्या बाबतीतही घडलंय. त्यांनी बिहारमध्ये जी यात्रा काढली किंवा ज्या सभा घेतल्या त्याला प्रचंड प्रतिसाद मिळालाय. ते जिथे जिथे गेले तिथे हजारो आणि लाखोंच्या संख्येने लोक जमा झाले. त्यांच्या सभांना गर्दी जमली, पण ती गर्दी मतांमध्ये परावर्तित झाली का, तर नाही. आणि हेच बिहार निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट झालंय. प्रशांत किशोरांच्या पराभवामागे तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्याबाबतची मतदारांमध्ये तयार न झालेली विश्वासार्हता. प्रशांत किशोरांवर सातत्याने भूमिका बदलल्याचा संशय घेतला गेला. जनसुराज पक्ष स्थापन करण्याअगोदर prashant kishor काँग्रेसला अप्रोच करत होते, पण त्यांनी काँग्रेस सोबत न जाता स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली नाही, थेट विधानसभा लढवण्याची घोषणा केली. त्यामुळे prashant kishor भाजपसाठी बॅटिंग करतायत का, असा देखील आरोप त्यांच्यावर झालाय. विधानसभा निवडणुकीत देखील त्यांची भूमिका एनडीए साठी पूरक असल्याची टीका झाली. नेमकं याच कारणांमुळे prashant kishor यांचा दारुण पराभव झाला का? या सगळ्या चर्चांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? एकंदरीतच बिहार निवडणुकीच्या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून आपलं मत आमच्यापर्यंत नक्की कळवा आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा news eighteen lokmat.